व्यवहारामधले जे लोक आहेत ना, विषयासक्त, श्रीमंत, सत्ताधीश असे जो जे लोक असतात, जे या शब्दस्पर्श रूपरसगंध या पंचविषया ठिकाणी रंगलेले आहेत, त्यांना पाहून व्यावहारिक लोक जे आहे ना ते आपला स्वार्थ साधण्यासाठी त्यांचा उपयोग करतात. पण आता जागा रे भाईनो जागा सांगत नाही. ही सत्ता संपदा ही क्षणभंगूर आहे, अनित्य आहे, मिथ्या आहे, दोषदर्शनाने युक्त आहे, पारतंत्र्यात लोटणारी आहे, हे सांगत नाही. वा वा, त्यांचे सत्कार करतात. विठ्ठल. पण जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. संत विषयात रंगलेल्या लोकांना देखील सांगतात, थोरया जनाचे वाटेबा आश्चर्य, न करीती विचार काय हिताचा, कोण दम आहे ऐसा यांचे पोटी, येईल शेवटी कोण कामा. असं संत रंगलेल्या विषयात रंगलेल्या आणि त्रिविध तापाने ग गांजलेल्या सगळ्या प्राणीमात्रांना, आबाल वृद्धांना, त्या सर्वांना जागृती देणारे हे संत आहेत.